अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या भागाचे माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे, ज्येष्ठ मार्गदर्शक दत्ताजी पवार, बळीमामा जाकापूरकर, आपल्या विभागाचे माजी पंचायत समिती सभा उपसभापती सुभाष पाटील वापकोरे, आमचे मार्गदर्शक गणेश आंपा हंपल्ले, वसंतरावजी कदम, दिलीपदादा धोंडगे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष, उपस्थित सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक, परिसरातून आलेले सर्व सरपंच, चेअरमन, आमच्या नगरीचे चेअरमन सदाशिवराव धोंडगे, उपस्थित सर्व या भागातून आलेले सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य, चेअरमन, माजी चेअरमन, उपस्थित सर्व अण्णावर प्रेम करणारे कार्यकर्ते, उपस्थित पत्रकार बांधव, गावातील सर्व मंडळी, मित्र हो, हा कार्यक्रम म्हणजे आता गाव भेटीचा कार्यक्रम आहे. अनेक जग आपल्याकडे गाव भेटीच्या उद्देशातून आपल्या नगरीमध्ये येत आहे. हा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या अनुषंगानं हा कार्यक्रम आयोजित आपली भेट घ्यावी या उद्देशानं अण्णा आपल्या नगरीमध्ये आगमन झालं. आपण अण्णाला ओळखिता, गेली चार दशक झाला अण्णा शेतकरी चळवळीतून शेतकरी शेतमजुराच्या हक्कासाठी गेली चाळीस वर्ष झालं रस्त्यावर तुमच्या सर्वांच्या साक्षी, सर्वांच्या सहकार्याने शेतकरी संघटनेतली पंधरा वर्षाची चळवळ आणि नंतर आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चळवळ, शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी अनेक आंदोलनं, अनेक रास्ता रोको, कित्येक दिवस जेल, तुमच्या सर्वांच्या साक्षीने तुमच्या सर्व सोबत अण्णांनी इतके परिश्रम घेतले. इतक्या परिश्रमानंतर आपण केवळ चार दशकामध्ये अण्णाने फक्त एक वेळेस सभागृहामध्ये काम करण्यासाठी शेतकरी शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या कार्यकाळामध्ये आपण अण्णांना सभागृहामध्ये पाठवलं. स्वातंत्र्यानंतर आपण अनेक जणांना सभागृहामध्ये पाठवलं, आपले प्रतिनिधित्व करण्यासाठी संधी दिल्या, पण केवळ एक वेळेस आम्हाला आपण संधी दिल्यानंतर आपण बघल्या या मतदारसंघामध्ये रस्त्याचे प्रश्न, सिंचनाचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, दळणवळणाचे प्रश्न, शालेय शिक्षणाची व्यवस्था आपण बघले. अण्णांनी या चाळीस वर्षामध्ये जे स्वातंत्र्यानंतर कोणी केलं नाही, पाच वर्षामध्ये अठरा साठवण तलाव बांधले. आपल्याला हे जग जाहीर आहे. अनेक नदीवर मोठमोठे बंधारे बॅरेजेस उभे केले. इथली शैक्षणिक व्यवस्था सुधारली, इथली आरोग्याची व्यवस्था सुधारली. मतदारसंघ चांगला सुव्यवस्थित चालण्याच्या उद्देशातून आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आम्हाला मतदारसंघामध्ये काम केलं. बघता बघता दोन हजार चौदाला मोदीची लाट आली आणि आपण अबकी बार मोदी सरकार या नाऱ्याला युवकाला नोकरी असतील, पंधरा लाख खाते असतील, अनेक गोष्टी भूलथापा मोदी साहेबांना दिल्या आणि आपला संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर जगामध्ये मोदी नावाची लाट आली आणि त्या लाटाला आपण दोन हजार चौदाला भूलथापाला बळी पडल्या आणि त्या ठिकाणी अण्णाचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चौदा ते एकोणीस आणि एकोणीस ते चोवीस मध्ये आपला मतदारसंघ बघायला कुठे तरी वेगळ्या वाटे वेगळ्या वळणावर हा मतदारसंघ गेला. मित्र, हे दोन हजार चोवीस म्हणजे तब्बल दहा वर्ष आपला मतदारसंघ पाठीमागे गेला. पाच वर्षात जर अठरा तळे झाले असतील तर दहा वर्षामध्ये छत्तीस साठवण तलाव या मतदारसंघात व्हायला पाहिजे होते, पण कुठलाही एक साठवण तलाव आपल्या मतदारसंघामध्ये झाला नाही. कुठलाही सिंचनाचा एक नवीन प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये आला नाही. सुभाष पाटलांनी सांगितले की पाच वर्ष कुठलाच विकास नाही, पंधरा दिवसामध्ये असा कसा विकास पंधरा दिवसामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये झाला आपण बघायला. मित्र, हे सगळ्या भूलथापा आहेत. पाटा राहिले, नारळ फोडले, कार्यकर्त्यांना बोलवले, हे सगळा देखावा आहे. पण आपण बघता अन्नाचा कार्यकाळ असेल, तुम्ही मलाही आपल्या भागाचे गेली दहा वर्ष मला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, पण माझे बी दहा वर्ष बघले असतात. पुणे सर्कल मधल्या गावात गेल्यानंतर धार्मिक स्थळाचा विकास असेल, रस्त्याचा असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल, अनेक गोष्टी शैक्षणिक असतील, आरोग्यविषयक असतील, माझ्या सर्कल मधल्या कुठल्याही विकासाला मी कमी पडलो नाही. कारण आम्हाला आमच्या कुटुंबाला अन्नाची शिकवण आहे. आणि गेली तीन पिढी, तिसरी पिढी आमच्या आजोबाच्या आजोबाची पिढी असेल, अण्णाची पिढी असेल आणि आता आमची तिसरी पिढी दिलीप दादा आणि मी असेल. सामाजिक क्षेत्रात वावरत असताना आम्ही पाच टक्के बी राजकारण करत नाही, पंच्याण्णव टक्के समाजकारण करतो आणि इथल्या जनतेला, इथल्या समाजाला, प्रत्येक तळागाळातल्या समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही अण्णाच्या नेतृत्वाखाली गेली वीस वर्ष झाले या ठिकाणी करतो. मित्र, येणारा काळ फार बिकट काळ आहे. आपल्या देशामध्ये वेगळी वाटचाल वाटचाल चालू आहे. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये लोकशाही मोडीत काढून हुकुमशाहीचं या ठिकाणी साकारण्याची शक्यता नाकारता येत नाही. मला आपल्याला एवढीच विनंती करायची, आपण सर्व या ठिकाणी प्रतिनिधित्व प्रतिनिधी ठरले स्वातंत्र्यानंतर, पण आठवण करा दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या कार्यकाळामध्ये आपण एक बार आम्हाला संधी दिली, पण त्या कार्यकाळामध्ये आम्हाला सर्वांना घेऊन चालण्याचं या ठिकाणी काम केले. पुन्हा दोन हजार चोवीस ला अण्णा या ठिकाणी विधानसभेच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून या परिवर्तन महाशक्तीच्या सर्व घटक पक्षाच्या वतीने कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार म्हणून या ठिकाणी पुन्हा दोन हजार चोवीस ला या ठिकाणी सक्रिय राहणार आहेत. मला आपल्या सर्वांना एकच सांगायचं, आपल्याला जर दोन हजार नऊ ते चौदाचा कार्यकाळासारखा जर चोवीस ते एकोणतीसचा कार्यकाळ आणायचा असेल, आपले उर्वरित प्रलंबित प्रश्न सोडवायचे असतील, मागील काळात जसा आपला गेला तसा पुन्हा या ठिकाणी मतदारसंघामध्ये विकासाचे प्रयोग जर आणायचा असेल तर आपल्याला अण्णाच्या पाठीमागे भक्कमपणाने उभं राहावं लागणार आहे. या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण सर्वजण अण्णाच्या पाठीमागे या परिवर्तन महाशक्तीच्या पाठीमागे तिसऱ्या आघाडीच्या उभं राहतात अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसव, जय महात्मा बसवेश्वर.